Mpsc वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. अत्यंत जिव्हाळ्याचा विषय है ना. घास घास घासतो सर, रिझल्ट काही येत नाही, बेरोजगार आहो असं वाटते ना, है ना? बरोबर आहे, है ना? हजार बाराशे दोन हजार अशा पोस्ट निघाल्या असत्या तर थोडस असं आ मस्त वाटलं असतं, पण तसं घडू शकत नाही, ते केवळ स्वप्न राहू शकतं. बरोबर आहे, राईट? mpsc ला आम्हाला अशा बाराशे चौदाशे दोन हजार पोस्ट पाहू शकतो का गॅझेटेड ऑफिसरच्या? नाही. असो, ठीक आहे, पण अभ्यास करायचा आहे. बिलकुल तसा जिव्हाळ्याचा विषय. भारतात बेरोजगारी तुमच्या सहित कसं काउंट केलं जातं ते आज आपण पाहून घेऊया टेक्निकली, की नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन कुठले मेजरमेंट, कुठले परिमाण वापरतं, त्या परिमाणाचे अर्थ काय आहेत, कशा प्रकारे मोजमाप केलं जातं आणि त्याचं महत्व काय आहे, हे आज आपण समजून घेऊया. घ्यायचं खूप महत्वाचं आहे, टेक्निकल आहे, कॉन्सेप्च्युअल आहे, थोडं रटायचं आहे आणि थोडं समजून घ्यायचं आहे. बरोबर आहे, राईट? पण तुम्हाला माहित आहे मी दोन प्रश्न तुमच्या डोक्यात घुसवतो म्हणजे घुसवतो. तर दोन प्रश्न घुसवासाठी पहिला प्रश्न तुमच्यासाठी, भारतामध्ये बेरोजगारीची स्थिती मोजण्याकरिता एन एस एस ओ एकूण किती परिमाण वापरते म्हणते? चार परिमाण वापरते, सांगून दिलं ना त्यांना. खालील नमूद कोणते परिमाण अचूक नाही? प्रश्न असा बी राहू शकते, किती परिमाण वापरते? एक दोन तीन चार. हा, आलं लक्षात. In India, N S S O use four measurement to measure unemployment status. Which of the following measurement is not correct? पहिलं, नित्य प्रमुख बेरोजगारी स्थिती, युज्युअल प्रिन्सिपल unemployment स्टॅटस. दुसरा आहे नित्य प्रमुख आणि दुय्यम किंवा गौण बेरोजगारी स्थिती, usual principal and subsidiary unemployment status. तिसरा आहे चालू मासिक बेरोजगारी स्थिती, करंट मंथली unemployment स्टॅटस. आणि चौथा आहे चालू दैनिक बेरोजगारी स्थिती, करंट डेली unemployment स्टॅटस. सोपा आहे पण अशी येऊ शकते आणि मग आपण भसकून जातो, म्हणून हा प्रश्न. दुसरा प्रश्न, कोणता बेरोजगारीचा परिमाण खुली आणि आंशिक बेरोजगार स्थिती दर्शविते, है ना? Which unemployment measurement indicates open and partial unemployment? One, नित्य प्रमुख स्थिती, युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटस. दुसरं, नित्य प्रमुख व दुय्यम किंवा गौण स्थिती, usual principal and subsidiary status. तिसरा आहे चालू आठवडी स्थिती किंवा आठवडा स्थिती, करंट वीकली स्टॅटस. आणि चौथा आहे चालू दैनिक स्थिती, करंट डेली स्टॅटस. तर दोन प्रश्न तुम्हाला समजले असतील. आता आपण थोडस टेक्निकल आणि कॉन्सेप्च्युअल विषयाकडे वळूया. तर पहिल्यांदा आमचा एन एस एस ओ भाऊ, नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन, हा का काम करते ते आधी समजून घेऊ. याले काम कोणतं आहे? याले काम आहे सर्वात पहिले सर्वे करणं, है ना. अनएम्प्लॉयमेंटच्या दृष्टिकोनातून सर्वे करणं. कोणता सर्वे करणं ते महत्वाचं आहे, हा लक्षात घ्या. तर हा काय चेक करतो? पहिल्यांदा लेबर फोर्स, है ना, कामगार, कामगार शक्ती किती आहे रे बाबा ते आधी तपासते. How many people or persons are economically active? आर्थिक दृष्ट्या किती कार्यक्षम आहेत, म्हणजे कसा क बाबा सक्षम आहेत आणि काम पाहिजे म्हणत आहेत, काम द्या काम द्या काम द्या. तुम्ही जसे म्हणता एमपीएससीचा पोस्ट काढा पोस्ट काढा मी पाहूनच घेईन, तसे ते काम द्या काम द्या आणि काम भेटलं तर ते काम करतात, रिकामचोटपणा करत नाही. असे दोन लोक म्हणजे एम्प्लॉईड आणि अनएम्प्लॉईड, रोजगार ज्यांना आहे ते आणि बेरोजगार असे दोन नाही. कुठे आहे? वर्क फोर्स. म्हणजे पहिल्यांदा काय एनएसएसओ सर्वे करते? वर्क फोर्स किती आहे रे बाबा, आणि मग त्याच्या कॉन्टेक्स्ट मध्ये काय employment आणि unemployment, रोजगार आणि बेरोजगार ही स्थिती जी आहे है ना, ही स्थिती चेक करायचं काम, त्याचं आकडेमोड करायचं काम एनएसएसओ करते. मग ते करताना लोकांकडे जायचं आहे तर काय तर आधार घ्यावा लागेल. मग आधार घेताना किती रेफरन्स पिरियड घेते? म्हणजे लोकांना विचारायला जायचं की तू रिकाम टेकडा बसलायस का नोकरी आहे का नोकरीच्या शोधात आहेस, हे विचारायला जायचं असेल तर तो किती रेफरन्स पिरियड घेते? तीन. किती रेफरन्स पिरियड घेते? तीन. वर्ष, आठवडा, आठवड्यातील प्रत्येक दिवस. लक्षात घ्या, वर्ष, आठवडा, आठवड्यातील प्रत्येक दिवस. A year, a week, each day of a week. लक्षात घ्या, किती रेफरन्स पिरियड? तीन. आणि सर्वे कसे करते लक्षात घ्या. पहिला सर्वे तो आहे तो घेते मंथली, आठवड्याचा नाही फिरे, मंथली. दुसरा घेते क्वार्टरली, क्वार्टरली, क्वार्टर वाटर नाही समजायचा, क्वार्टरली नाही तर क्वार्टर. हा ना. तिसरं घेते अॅन्युअल, वार्षिक. तिसरं घेते वार्षिक, मासिक है ना, त्रैमासिक, मासिक, त्रैमासिक आणि वार्षिक. मंथली, क्वार्टरली आणि अॅन्युअल असे तीन प्रकारचे सर्वे करते. रेफरन्स पिरियड किती घेते? वर्ष, आठवडा, आठवड्यातील प्रत्येक दिवस. लक्षात राहील, लक्षात राहील, पाठ करून घ्यायचा.
सर्वे कशाचा करते? लेबर फोर्स, त्याच्यामध्ये रोजगार आणि बेरोजगाराची स्थिती. Getting the point clear? Okay. आता याच्यासाठी वापरते चार मेजरमेंट. किती? चार परिमाण. पहिलं U P S, usual principal status, U P S usual principal status, नित्य प्रमुख स्थिती. दुसरा आहे U P S S, usual principal and subsidiary status, म्हणजेच नित्य प्रमुख आणि दुय्यम स्थिती. Getting the point? नित्य प्रमुख आणि दुय्यम स्थिती किंवा गौण स्थिती. त्यानंतर C W S, current weekly status, चालू आठवडा स्थिती. त्याच्यानंतर आहे C D S, current daily status, चालू दैनिक स्थिती. पाठ करायचं आहे, लक्षात आलंय? Getting the point? आलं? चार परिमाण, तीन रेफरन्स पिरियड, तीन सर्वे. सर्वे कशासाठी? क्लिअर? Okay, done. मग आता आपण समजून घेऊया प्रत्येकाचं. इन जनरल नोकरी म्हणजे काय, employment, रोजगार म्हणजे काय? का आज कमाले भेटलाच आणि उद्या लात मारून हाकलाच, याले रोजगार म्हणू का? तुम्हाला जर म्हणला mpsc ची अभ्यास करता रे बाबा, मस्त कसून करा, पोस्ट काढल्या आहेत पन्नास, तुम्हाला सर मारता का? आणि असं समजून जा. आणि बम कॉम्पिटिशन, दरवर्षी पन्नासच पोस्ट निघतात, बम कॉम्पिटिशन पोट्टे सिलेक्ट होतात बाबा कसे तरी, हा ना, जबरदस्त कट थ्रोट कॉम्पिटिशन. आणि मग सांगितलं जाते की बाबा तुम्हाला दोन वर्षासाठी सर्व्हिस गॅरंटी नाही, केव्हा बी उचलून फेकू. तुमच्यापैकी किती जण आहेत रे अभ्यास करायला तयार आहे का? त्यापेक्षा म्हणजे टपरी लावी. Getting the point? Getting the point, right? म्हणजे इन जनरल आपण जेव्हा रोजगार म्हणतो तर रोजगाराच्या परिभाषेमध्ये आपण त्याला लॉंग टर्म बघतो. कसं बघतो? Long term. बाबा एकदा नोकरी भेटली का हा सुखानं, बरोबर आहे. हा, काही उचापत्या केल्या आणि काही गडबड झाली तर ती वेगळी गोष्ट, बरोबर आहे. पण इन जनरल मला नोकरी भेटली तर बाबा ते टिकली पाहिजे. टिकली नोकरी तर बरं आहे, नोकरी नाही टिकली तर ते बी टिकत नाही, बरोबर आहे ना, राईट? मग अशा याच्यामध्ये इन जनरल आपण पिरियड जो बघतो, वेळ जो बघतो, कालावधी जो बघतो, तो काय बघतो? Long term. काय बघतोय? Long term. रोजगार म्हटला की टाइम पिरियड हा लॉंग टर्म राहील. सर्वसाधारणतः आपण प्रायव्हेट सेक्टर, पब्लिक सेक्टर सर्व जर बघितलं तर लॉंग टर्मचा कमीत कमी कालावधी आपण काय बघू? वर्ष, एक वर्ष, थ्री सिक्स्टी फाईव्ह डेज. मग या वर्षामधील जितके काम करायचे दिवस आहेत, अराउंड एक दोनशे साठ दोनशे सत्तर दिवस येतात, तेवढे दिवस त्याला काम मिळालं आहे का असं जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला आपण तो रेफरन्स पिरियड घेतो, तो आहे टाइम पिरियड, म्हणजे लॉंग टर्म टाइम पिरियड. कुठला आहे? लॉंग टर्म. लक्षात घ्या, लॉंग टर्म टाइम पिरियड है ना, दीर्घकालीन.
पण दरवेळेस दीर्घकालीन जॉब मिळेलच असं नाही. प्रायव्हेट सेक्टरच्या दृष्टिकोनातून विचार करूया. पर्टिक्युलरली ऍग्रिकल्चरमध्ये आपल्याला असं दिसतं की बरेच वेळा कामच नसतात, उन्हाळ्यात कामं नसतात, म्हणून आम्ही बघितलंय मनरेगा आली आहे, आली आहे ना, बरोबर आहे, त्यासाठीच आली आहे की लीन सीझन मध्ये काम भेटले पाहिजे बुवा, लोकांना घरी बसले नाही पाहिजे, बरोबर आहे, रिकामचोट कामं करत राहते, खर्रा घोटत राहते, तसं नको व्हायला म्हणून. म्हणजेच काय, लॉंग टर्म तर इन जनरल आहे, पण काही वेळेला आपल्याला शॉर्ट टर्म पण दिसते, है ना, शॉर्ट टर्म पण आपल्याला दिसून येते. तर दोन प्रकारचे रेफरन्स पिरियड आपल्याला दिसून येतात, लॉंग टर्म आणि शॉर्ट टर्म. शॉर्ट टर्मला आपण मायनर टाइम पिरियड पण म्हणतो, मायनर टाइम पिरियड, आणि याला मेजर, लॉंग टर्मला काय म्हणतो, मेजर टाइम पिरियड. काय म्हणतो, मेजर टाइम पिरियड, प्रमुख कालावधी, है ना, आणि गौण कालावधी, असे दोन कालावधी दिसणार. आता या दोन कालावधीच्या आधारावर आपण U P S, U P S S, C W S आणि सीडीएस बघतो. लक्षात आलंय? तर जेव्हा आपण युपीएस बघू तर इन जनरल आपण बघू की शाश्वत नोकरी असली पाहिजे, रोजगार असला पाहिजे. आणि म्हणून आपण बघतो की एक व्यक्तीचं त्याचं स्किल आहे, त्या पर्टिक्युलर जे स्किल आहे, जे कौशल्य आहे, त्या कौशल्याच्या क्षेत्रातच त्याला लॉंग टर्म जॉब मिळाला आहे, तर आपण खऱ्या अर्थानं रोजगार समजतो, खऱ्या अर्थानं रोजगार समजतो. म्हणून त्याला आपण म्हणतो युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटस. प्रिन्सिपल म्हणजे प्रमुख, त्याचं स्किल जे आहे म्हणजे तो इंजिनियर आहे आणि इंजिनिअरिंगचाच जॉब त्याला मिळालेला आहे, किमान एक वर्ष मिळालेला आहे, तेव्हा आपण त्याला युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटस मध्ये म्हणतो he is a employed. पण ते सगळं स्किल आहे आणि त्याला किमान एका वर्षाचा जॉब मिळणं अपेक्षित होतं, पण मिळत नाही. तो युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटस नुसार तो काय झाला, बेरोजगार झाला आहे. Getting the point? तर वर्षातील बहुतांशी कालावधीमध्ये जर तो बेरोजगार असेल, मेजॉरिटी टाइम पिरियड मध्ये तो बेरोजगार आहे का बघावं लागेल. म्हणजेच काय आहे तर दीर्घकालीन आर्थिक कार्य म्हणजे तो सक्रिय होता, he seeking the job, he is asking for the job, having a capability, having a concern skill, ते कौशल्य त्याच्याजवळ आहे, तरी सुद्धा त्याला किमान एका वर्षाकरिता जॉब मिळत नाही रेफरन्स पिरियडमध्ये. म्हणजे त्याला विचारायला गेलं की बापू मागच्या वर्षापासून काय भालधंदे करत होतास, रिकाम टेकडात बसून होता का? तर तो म्हणते नाही जी, रिकाम टेकडा बसून नव्हतो, नुसता जॉब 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 करत होतो, डिग्री घेऊन फिरत होतो, डिग्रीची आरती ओवाळत होतो, पण मला जॉब भेटला नाही. तर काय म्हणू त्याले? युपीएस, युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटस नुसार तो बेरोजगार आहे. Getting the point? पण बरेच वेळा असं असतं की पूर्ण लॉंग टर्म त्याला काम मिळत नाही. त्या लॉंग टर्म मध्ये म्हणजे एका वर्षामध्ये काही काळ, म्हणजे इथे जर असं गृहीत धरा, आपण इथे गृहीत धरू की त्याला सपोज टू बी सात महिन्याचा जॉब पाहिजे होता, असं गृहीत धरा की सात महिन्याच्या जॉबचा शोधत होता आणि त्यापैकी त्याला पाच महिने जॉब मिळाला नाही, दोन महिने मात्र मिळाला. पाच महिने majority of the time period हा मिळाला नाही, तर हा अनएम्प्लॉइड झाला. पण इथे त्याला जॉब मिळालाय. मग इथे जॉब मिळाला आहे तर युपीएस मध्ये हा दिसत नाही आहे, म्हणजे काही वेळ तर त्याला जॉब मिळालाय. तो याच्यात याच्यात जर कॅल्क्युलेट केलं तर तो काय झाला? अनएम्प्लॉइड. मग तो अनएम्प्लॉइड झाला तर आपण त्याला बेरोजगार म्हणला, पण काही काळ तर कमवला नाही ना त्यानं. मग काही काळ कमवला नाही याचा अर्थ कुठल्या प्रकारचं तरी रोजगार त्याला मिळाला आहे. मग त्याला विचारलं की हो रे बापू, तू सात महिने मागचे जे आहेत ते झक मारलास का? म्हणून आहे दोनच महिने. मग काय रडत अगा म्हणे मी इंजिनियर आहो, मी इंजिनियर असलो तरी मला फायलाचं काम दिला त्या कंपनीमध्ये, म्हणे फायलाचं काम कर बापू, ली तू बाबूचं काम कर. आता मी इंजिनियरनं बाबूचे काम केलं, दिला त्यांनी काही पगार, पण मी मी केलो बाबूचे काम, म्हणजे ते कंपनीमध्ये मला इंजिनिअरिंगची नोकरी भेटायला पाहिजे होती, भेटली नाही, बाबूचं काम भेटलं दोन महिने. म्हणजेच काय? सबसिडरी स्टॅटस. म्हणजेच काय? Subsidiary status. Reference year मध्ये मायनॉरिटी पिरियड म्हणजे तीस दिवसापेक्षा कमी नाही, दोन महिने आहे ना, तीस दिवसापेक्षा कमी नाही म्हणजे अधिकचा मिळालाय, परंतु प्रिन्सिपल याच्यात मेजॉरिटी ऑफ टाइम पिरियड हा जो आहे हा नाही मिळालाय, पण हा मिळालाय, हा पण याच्यात येणं आवश्यक आहे ना. तो कुठला तरी सिकिंग the job मध्ये होता, वर्कफोर्स मध्ये होता, तो तो वर्कफोर्स कव्हर झाला पाहिजे. त्यासाठी म्हणून आपण काय करतो, प्रिन्सिपल स्टॅटस सोबत सबसिडरी स्टॅटस अटॅच करतो. मग सबसिडरी बेसिसवर जेव्हा आपण unemployment कॅल्क्युलेट करतो म्हणजेच काय, तर इथं नाही भेटला तुला जॉब बापू, इथं तर भेटला होता, तू येतच याच्यात मध्ये एम्प्लॉईड, पण तू म्हणतो साहेब मला तिथं बी नाही भेटला, हे बी नाही भेटला, म्हणजे हे बी नाही ना ते बी नाही. मी त्याला म्हणत होतो बाबूचे बी काम दे बाबा मी करतो, ते बी नाही भेटलं, दोन महिन्यासाठी तरी दे, ते बी नाही भेटलं. असं जेव्हा म्हणतो तेव्हा तो कुठे येतो? युपीएसएस मध्ये सबसिडरी पार्टला तो येतो. म्हणजेच आपल्याला काय दिसतंय की याच्यापेक्षा इथे ऍडिशन जास्त झालाय, इथला वर्कफोर्स पण वाढलाय आणि unemployment ची संख्या पण वाढली. Getting the point? लक्षात आलं? आता इकडे येऊ पुन्हा, आपल्याला काय दिसते? चालू आठवडा स्थिती, करंट वीकली स्टॅटस. आता इथे सर्वेक्षण केलं तर इथे मायक्रो, हे मॅक्रो लेवलवर झालं, लॉंग टर्म है ना, आणि त्या लॉंग टर्म मधला मायनर मायनर पिरियड, हा लॉंग टर्म पिरियडचा मायनर पिरियड. आता इथे मात्र सगळे मायक्रो लेवलवर आहेत, मायनर पिरियड आहेत. सर्वेक्षण आठवड्यामध्ये किमान एका दिवसापेक्षा एक तास सुद्धा काम मिळाला नाही. म्हणजे एक बापू सोन्याला विचारायला गेला की बापू मागच्या आठवड्यात तू का केलास का, हा ना, तर त्यानं जर म्हणला की मागच्या आठवड्यात मला सोमवारी नाही का, सोमवारी मला भेटला बाबा जॉब, दोन तास केलो मी का, पण तेव्हापासून नाही भेटला. मग असा जर म्हणला तर याच्यानुसार तो काय झाला? एम्प्लॉयड. याच्यानुसार काय झाला? एम्प्लॉयड. रोजगार भेटले बाबा, तू बोलायचे नाही बेरोजगार आहे म्हणून. जेव्हा तो म्हणते की साहेब आठवड्यापासून काहीच नाही हो, नुसता बसून, त्याला बे एक तास तरी काही तर भांडे घासाचं तरी नाही, ते बी नाही. जेव्हा तो म्हणतो की मागच्या आठवड्यात, म्हणजे सर्वेक्षण करायला गेल्यावर जेव्हा विचारलं जातं मागच्या आठवड्यात कुठले भालधंदे केले, तो म्हणते कुठलाच नाही, एकही तास नाही. तो याच्यामध्ये येते करंट वीकली स्टॅटस. कशामध्ये येते? Current weekly status. किती भयानक झाली परिस्थिती. आता याच्यापेक्षा भयानक इकडे काय आहे? सीडीएस, चालू दैनिक स्थिती, करंट डेली स्टॅटस. मग सर्वेक्षण आठवडा, इथे पण सर्वेक्षण आठवडा आहे, इथे वर्ष आहे, सर्वेक्षण वर्ष आहे, इथे सर्वेक्षण आठवडा आहे, रेफरन्स पिरियड आठवडा, रेफरन्स पिरियड आठवडा, रेफरन्स पिरियड वर्ष, वर्ष. इथे मेजर आणि मायनर टाइम पिरियड, इथे only major period. Getting the point, right? आता इथे सर्वेक्षण आठवड्यामध्ये त्याला विचारला की बापू तुले दोन अर्ध दिवस भेटला का जॉब, टू हाफ डेज किंवा एक पूर्ण दिवस भेटला का? आता टू हाफ डेज मोजायचे कसे? तर ते म्हणते एक तास किंवा अधिक परंतु चार तासापेक्षा कमी कालावधीसाठी जर काम मिळाले असेल. बघा काय म्हणतो, एक किंवा अधिक तास, इथे तर एकही तास नाही, इथे एक किंवा अधिक तास परंतु चार तासापेक्षा कमी कालावधीसाठी काम मिळाले नसेल, जर मिळाले आहे तर तो एम्प्लॉइड झाला, म्हणजे दोन हाफ डेज मिळाले त्याला. किंवा पूर्ण दिवस जर म्हटलं तर चार किंवा अधिक तास काम करण्याची इच्छा आहे, त्याची इच्छा आहे बरं का, चार किंवा अधिक तास काम करण्याची इच्छा आहे, seeking the job for at least more four hours or more than four hours, पण एक दिवसही एक तासही त्याला काम मिळालं नाही, काहीच नाही मिळालं, एकही दिवस नाही, एक तासही मिळाला नाही. अशी परिस्थिती त्याला काय म्हणू? फुल डे अनएम्प्लॉइड. काय म्हणू? फुल डे अनएम्प्लॉइड. म्हणजे हा तर पूर्णच रिकामचोट झाला बिचारा, हा आता पूर्णच म्हणजे एकही दिवस एकही दिवस त्याला जॉब मिळाला नाही. कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये? डेली स्टॅटस मध्ये. त्यामुळे करंट वीकली स्टॅटस आणि डेली स्टॅटस याच्यामध्ये थिन मार्जिन आहे. ही अत्यंत मायक्रो लेवलची बाब आहे, अत्यंत सूक्ष्म याच्याने बघितला जाते की एखादा व्यक्ती खऱ्या अर्थानं पूर्णपणे बेरोजगार आहे की हलका फुलका त्याला मिळाला आणि तिथंच फुस्स झाला आहे, म्हणजे पार्शियल तर नाही आहे, है ना. ते पण मायक्रो लेवलवर चेक करायसाठी कुठलं? Current daily status. Getting the point? चार लक्षात आले, काही अडचण नाही. आता आपण बघून घेऊया शेवटचं याचं कंपॅरेटिव्ह एलिमेंट की बेरोजगारी जी आहे ती कुठल्या प्रकारची आहे, कारण की प्रकारानुसार बेरोजगारी जी आहे ती वेगवेगळा कलर देते.
काही हायली इंटेन्सिव्ह बेरोजगारी असते, दर्दनाक, खतरनाक, है ना, त्याचे विपरीत परिणाम पडतात. तर काही मात्र बेरोजगारी अशी असते की जिथे आता आहे बा कुठंतरी थोडंफार असं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, तर आता आपण पाहून घेऊया पहिल्यांदा युपीएस. ह्या ज्या युपीएस आहे युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटस मध्ये इथली बेरोजगारी जी कॅल्क्युलेट केल्या जाते तर ती काय रिफ्लेक्ट करते? दीर्घकालीन बेरोजगारी. कारण की हा काय आहे, मेजर टाइम पिरियडशी रिलेटेड आहे, एक वर्षाशी रिलेटेड आहे, स्किल रिलेटेड आहे. कुठल्या स्किल रिलेटेड आहे, रेग्युलर जॉबशी रिलेटेड आहे, नियमित रोजगाराशी रिलेटेड आहे, कॅज्युअल वर्कशी नाही. कॅज्युअल वर्क म्हणजे आज भेटलं उद्या नाही, याच्याशी घेणं देणं नाही, बरोबर आहे. It's not related with the casual work and it related with the skill job. त्याच्यामुळे जर हा लॉंग टर्म आहे तर हा लॉंग टर्म म्हणजे कसा, जसं आपल्याला एखादा आजार होते, खोकला बसतच नाही, मागचे चार महिने झाले, चेक केलो पण टीबी बी नाही निघाली, खोकला बसे नाही, जीर्ण, काय घ्याव समजे नाही, अशी स्थिती. वर्षभर रिकाम टेकडा बसून आहे, वर्षभर इकडे रिझल्टची वाट पाहत आहे, नाही लागला पुन्हा प्रिलिम, कसा होते भाऊ, है ना, एकदमच बेकार आहे ना. जाऊ द्या, बोलू नका बाबा, अनुभवांती सांगतो, लई छाल होते, हा ना. तर जीर्ण बेरोजगारी आहे, ते सुशिक्षित आणि अस्थायी जॉबशी काही घेणं देणं नाही, सुशिक्षित बेरोजगारीशी आहे, म्हणून याला आपण म्हणतो ओपन unemployment. ओपन unemployment, तो घरी बसून आहे, शिकला आहे पण पिकला नाही, काहीच त्याले भेटलं नाही, नुसता बसून आहे, माय बाप शिव्या देतात, दोस्त टोचतात, हा ना, रिलेटिव्ह तर विचारू नका, वस्तीवाले तर बाप्पा, है ना, बरोबर आहे. अत्यंत वाईट परिस्थिती जिथे असते हे युपीएस. तुम्ही सर्व कुठे आहात? Getting the point? Okay. मग युपीएसएस दीर्घकालीन परंतु मायनर पिरियड सहित कॅल्क्युलेट करता, मायनर पिरियड कॅल्क्युलेट करता, है ना, त्यामुळे इथे प्रमुख कार्य आणि गौण कार्य दोन्ही याच्यामध्ये येतं. याच्यामध्ये काय होतं, ऑटोमॅटिक वर्कफोर्स जे आहे इथे कमी झालेला आहे, इथे वर्कफोर्स कमी आहे आणि त्यामुळे unemployment रेट पण इथे कमी दिसेल. इथे कसा दिसेल unemployment रेट कमी, कारण वर्कफोर्सच कमी आहे, त्यामुळे unemployment रेट पण कमी दिसेल. इथे वर्कफोर्स वाढला आहे आणि बेरोजगारी वाढली आहे, पण तरी सुद्धा बेरोजगारी वाढली पण वर्कफोर्स अधिकाधिक प्रमाणात वाढला आणि काहींना तर रोजगार मिळत होते, है ना, मायनर पिरियडमध्ये. Getting the point? आणि त्यामुळे बेरोजगारी दर काय होतो, कमी होऊन जातो. लक्षात आलं का? बेरोजगारी दर काय होतो, कमी होतो. इथे बेरोजगारी दरही कमी दिसतो कारण की वर्कफोर्सच कमी येतो आहे, पण इथे वर्कफोर्स वाढलाय, बेरोजगारीही वाढली आहे, पण वर्कफोर्स खूप वाढलाय आणि त्याच्यामुळे बेरोजगारी दर कमी दिसून येतो. ओके, इथे दोन याच्यात मात्र थोडीशी हम्म लघुकालीन बेरोजगारी आहे, शॉर्ट टर्म unemployment आहे. हंगामी बेरोजगारी याच्यामध्ये जास्त महत्वाचा आहे. सीझनल unemployment हा करंट वीकली स्टॅटसमध्ये रिफ्लेक्ट होतो, कारण की बरेच वेळा सीझन बदलला की काही रोजगार पर्टिक्युलरली कुठले ऍग्रिकल्चर रिलेटेड, पर्टिक्युलर कुठे ऍग्रिकल्चर म्हणजे रुरल unemployment इथे जास्तीत जास्त रिफ्लेक्ट होताना आपल्याला दिसतं. मायनर क्रायटेरिया इथे घेतला आहे म्हणून सीझनल unemployment इथे रिफ्लेक्ट होता. इथे व्हिजिबल unemployment तुम्हाला दिसून येईल, कारण की बाबा काही वेळ हा घरी बसला आहे, काही वेळ हा घरी बसला आहे, म्हणून इथे व्हिजिबल unemployment रिफ्लेक्ट होता. शेवटचं जे आहे करंट डेली स्टॅटस, हा ऑल इन्क्लुझिव्ह आहे, कारण की हा अत्यंत सूक्ष्म याच्यावर आहे. It is nothing but the Indian innovation, याला इंडियन इनोव्हेशन म्हणतात. भारतामध्ये जर बघितलं तर रोजगाराच्या संधी फार कमी आहेत. इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट जे झालं आहे ते डिस्ट्रक्टेड झालेलं आहे, है ना, कॅपिटलिस्ट लेवलवर झालं आहे, कॅपिटलिस्ट मोटिव्हनी झालेला आहे, है ना. त्याच्यामुळे तिथे रोजगाराच्या संधी नसल्यासारख्या आहेत. ज्या काय त्या हाय स्किल्डच्या आहेत, त्यामुळे मॅन्युअल लेबर्सला जॉब मिळणं कठीण झालं आहे. तर त्यामुळे इकॉनॉमिक ग्रोथ तर होताना दिसते भारताची, पण रोजगार कुठे आहे? मग ते रोजगारांची जी अडचण आहे मायक्रो लेवलवर, ती कुठे लक्षात येते? करंट डेली स्टॅटसवर. हे म्हणून याला काय म्हणतो आपण? ऑल इन्क्लुझिव्ह unemployment, सर्वसमावेशक बेरोजगारी. इथे ओपन पण unemployment आहे, जे व्हिजिबल आणि ओपन unemployment आहे, युज्युअल प्रिन्सिपल स्टॅटसचं हे सुद्धा येतं, हे सुद्धा येतं. आणि एकदम जिथे तुम्हाला चार तासही काम मिळे नाही, तासा चार तासाच्या एक तासही काम मिळे नाही, अर्धाही दिवस नाही, हाफ डे मिळे नाही, है ना, फुल डे तर विसरून जा, अशी परिस्थिती म्हणजे पार्शियल unemployment सुद्धा इथे रिफ्लेक्ट होताना दिसते. आलं की नाही लक्षात? तर खुली आणि आंशिक बेरोजगारी आपल्याला याच्यावरून दिसून येतं. मग काय आपल्याला काय लक्षात येईल की इथला बेरोजगारी दर याच्यापेक्षा कमी राहील. मग बेरोजगारी दर कसा वाढत वाढत जाईल? असा असा वाढत जाईल, बरोबर आहे. वर्कफोर्स इथे भरपूर वाढेल, त्यामुळे बेरोजगारी दर कमी होत आहे. पण एकदा इतका वर्कफोर्स क्लिअर झाला की मग इथे त्याची इंटेन्सिटी जी आहे, त्याची डेप्थ जी आहे unemployment ची, जी त्रास देणारी आहे, कष्ट देणारी आहे, जी काम करायला जातात त्यांना काम मिळत नाही, ठिय्या ठिय्यावर बसून आहेत आणि वापस जात आहेत, रोज डब्बा घेऊन येते ना डब्बा घेऊन जाते, अत्यंत वाईट परिस्थिती जर रिफ्लेक्ट होत असेल तर कुठे?
करंट डेली स्टॅटस मध्ये. Getting the point? So serious enough. म्हणजे तुम्ही ऑफिसर बनणार आहात, भविष्यात तुम्ही चांगले ऑफिसर जेव्हा बनाल तर त्यातलं तुमचं काम करण्यासाठी आहे ते हे, हे समजून घ्यायचं आहे. ही क्रिटिकल कंडिशन जर unemploymentची समजली तर आपल्याला काम वेगळ्या प्रकारचं होईल आपल्या हातून. आपण चांगले अधिकारी घडू, काहीतरी डेव्हलपमेंटल ऍक्टिव्हिटी छानपैकी करूया, काहीतरी विजनरी आस्पेक्ट आपण प्रशासनाला देऊ शकतो. त्या कॉन्टेक्स्टमध्ये हे समजणं अत्यंत गरजेचं आहे. आलं की नाही? आणि तुमच्या जिव्हाळ्याचं ते इथं आहेच, बरोबर आहे. त्यात तुम्ही म्हणाल सर जागा निघू द्या, मी पण म्हणतो तथास्तु, जागा निघू द्या. बाकी तुम्ही अभ्यास करता, त्याच्यामुळे ऑल the best.